लोकसभा निवडणुकीचं तिकीट कापल्यामुळे बंडाच्या तयारीत असलेले भाजप खासदार A T Patil यांनी समर्थक कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात जलसंपदा मंत्री Girish Mahajan तसंच भाजपचे जळगाव जिल्हाध्यक्ष उदय वाघ यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली आहे. तिकीट कापण्याची धमकी देऊन कोट्यवधी रुपये उकळल्याचा आरोप A T Patil यांनी केलाय आणि हा गौप्यस्फोट करताना त्यांनी महाजन तसंच वाघ यांचं नाव घेणं टाळलं असलं तरी मेळाव्यामध्ये बोलताना त्यांचा संपूर्ण रोख हा त्यांच्याकडेच होता. पैसे द्या नाही तर तिकिटाच्या संदर्भात चुकीचं काहीतरी होईल अशी भीती दाखवण्यात आल्यानं मी तात्काळ ते पैसे देऊन टाकले असंही खासदार A T Patil यांनी म्हटलंय. तर Girish Mahajan यांनी पाटील यांच्यावर पलटवार केला आहे.
Bapu decorators and sound system Parola.
खासदार होणं किंवा निवडून येणं हा माझा पोट भरण्याचा धंदा नाही. मी एक सामाजिक कार्य म्हणून काम करत होतो आणि अशा स्वरूपात जे माझे हितचिंतक होते त्यांनाच माझ्यावरती वार करायला लावले. माझ्या विरुद्ध षडयंत्र रचून कधी चाळीसगावच्या उन्मेष पाटलाला सांगायचं तू लोकसभा निवडणूक लढ, कधी मंगेश चव्हाणला सांगायचं तू विधानसभा लढ, कधी करण पाटीलला सांगायचं तू लोकसभा लढ. या स्वरूपाचं षडयंत्र आपल्या जिल्ह्याचे आदरणीय मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी हे खूप मोठं या जिल्हाध्यक्षाच्या माध्यमातून माझ्यावरती षडयंत्र रचलं.
वेगळं विधान करावं आणि आपण प्रसिद्धी द्यावं त्यासाठी विधान केलं दिसतंय. खरं सुशील कुमारजींकडे कोणी त्या ठिकाणी काँग्रेसमधून भाजपमध्ये या सांगायला गेलेलं नाही आणि आमच्याकडे तर गरजच नाही. त्यांच्या मतदारसंघात आमच्याकडे सक्षम उमेदवार आहे, ही जागा आम्ही 100% जिंकणार आहोत. त्यामुळे आमच्याकडून असा कुठलाही प्रस्ताव त्यांच्याकडे गेलेला नव्हता. त्यांनी हे विधान का केलं, कशासाठी केलं, मला हे मला कळत नाहीये.